आकाशात तारकांची चादर पसरलेली होती. समुद्राच्या लाटांचा आवाज आणि लंकेच्या राजप्रासादांतील दीपमालांचे तेज या दोन्ही गोष्टींनी वातावरण अधिक रहस्यमय केलं होतं. अशा वेळेस महाबली हनुमान समुद्र पार करून रावणाच्या लंकेत पोहोचले. समोर भव्य लंकेचे दृश्य दिसत होते. इमारती आकाशाला टेकलेल्या होत्या, त्यांच्या खिडक्या रत्नजडित होत्या, नीलमच्या पायऱ्या, चांदीच्या तुळया आणि स्फटिकांनी सुशोभित दरवाजे यांचं तेज हनुमानांना भुरळ घालत होतं. पण त्या तेजाने विस्मित होण्यापेक्षा त्यांचं मन एक ध्येय साध्य करण्यावर केंद्रित होतं. माता सीतेचा शोध. हनुमान मनाशी म्हणाले, ही नगरी कितीही भव्य आणि अप्रतिम असली तरी येथे सीतेची वेदना दडली आहे. ही नगरी राक्षसांच्या अन्यायाची साक्ष देते. पण मी वचन दिलं आहे की रामचंद्रांचा संदेश आणि सीतेचा ठावठिकाणा घेऊन परत जाईन. हनुमानाला लंकेच्या द्वाराशी पोहोचल्यावर एका विलक्षण व्यक्तीचं दर्शन झालं. ती होती लंकिनी. तिच्या डोळ्यात एक भयंकर तेज होतं. तिचं स्वरूप भयावह होतं आणि तिच्या गर्जनेने वातावरण हादरलं. थांब वानरा, ती गरजली. तू कोण आहेस आणि या लंकेच्या पुरीत कशासाठी आलास? मला वाटतं तुला माहीत नाही की या पुरीत माझ्या परवानगीशिवाय कोणीही प्रवेश करू शकत नाही. हनुमानांनी नम्रतेने उत्तर दिलं, मी या पुरीला फक्त पाहण्यासाठी आलो आहे. वन, उपवन, राजवाडे पाहून लगेच परत जाईन. लंकिनीचा राग आता वाढला होता. तिने उत्तर दिलं, मी रावणाची सेविका आहे. माझ्या उपस्थितीत या लंकेत प्रवेश करणे अशक्य आहे. जर प्रयत्न केलास तर परिणाम भोगावे लागतील. लंकिनीने प्रचंड रागाने हनुमानांच्या गालावर प्रहार केला. त्या प्रहाराने हनुमान डगमगले नाही. त्याऐवजी त्यांनी एक सिंहगर्जना केली, ज्याने लंकेच्या भिंतीही हादरल्या. त्यांच्या डाव्या हाताचा फक्त सौम्य प्रहार लंकिनीच्या शरीराला पुरेसा झाला. ती जमिनीवर कोसळली. तिला प्रचंड वेदना होत होत्या. पण हनुमानांनी तिला दुसरा प्रहार केला नाही. त्यांनी तिच्याकडे पाहून सौम्य स्वरात विचारलं, राक्षसी, तुला काय झालं? मी तुला इजा करायची इच्छा ठेवत नाही. माझं फक्त एक ध्येय आहे, सीतेचा शोध घेणं. जखमी अवस्थेतील लंकिनी उठली. तिच्या डोळ्यात आता भय आणि आदर दोन्ही होते. ती म्हणाली, हे कपिश्रेष्ठ, मी पराभूत झाले आहे. तुम्ही मला जिंकलं आहे. साक्षात ब्रह्मदेवांनी मला वर दिलं होतं की ज्या दिवशी एखादा वानर मला पराभूत करेल, त्या दिवशी राक्षसांचा अंत सुरू होईल. आज ती वेळ आली आहे. तुम्ही केवळ हनुमान नाही, तुम्ही रामचंद्रांच्या विजयाची सुरुवात आहात. लंकिनीने हनुमानांच्या पायांशी नतमस्तक होत पुढे सांगितलं, माझ्या राक्षसांचे अभिमान आता संपले आहेत. सीतेच्या दुखाचा शेवट करण्यासाठी तुम्ही येथे आहात. या लंकेत प्रवेश करा, तुमचं कार्य पूर्ण करा. रावणाची लंका आता विनाशाच्या वाटेवर आहे. लंकिनीने लंकेचं द्वार उघडलं. ती स्वतः बाजूला झाली आणि हनुमानांना आत जाण्याचा मार्ग दिला. त्या क्षणाला लंकिनीचा अभिमान गळून पडला होता आणि हनुमानांच्या पराक्रमाचा झेंडा उंचावला होता. हनुमानांनी पुढे जात मनाशी ठरवलं, रामचंद्रांच्या कार्यासाठी मी कोणतीही अडथळा पार करू शकतो. राक्षसांचा अंत आता निश्चित आहे. या प्रकारे हनुमानांनी लंकेत प्रवेश केला आणि पुढे माता सीतेचा शोध घेऊन रावणाला धडा शिकवला.